नमस्कार मंडळी, मी विद्या स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या YouTube channel My Kitchen My Talentमध्ये. तर मंडळी, नऊ दिवसाचे उपवास चालू आहेत आणि उपवासाचं म्हणजे कितीही फराळ जरी केलं तरी देखील पोट भरल्यासारखं वाटत नाही आणि एक दिवसाचा उपवास असेल तर आपण खिचडी वगैरे खाऊन पोट भरू शकतो, पण नऊ दिवस आपण सलग खिचडी खाऊ शकत नाही. खिचडीने काही लोकांना त्रास पण होतो आणि आवडत पण नाही जास्त. तर आपण नऊ दिवसाच्या उपवासासाठी असा एक झणझणीत बेत बनवणार आहोत आज. तर आपण इथे बनवणार आहोत एकदम पांढरी शुभ्र उपवासाची भाकरी आणि कढी आणि एकदम झणझणीत अशी शेंगदाण्याची चटणी. चला तर मग आपण सर्वात पहिल्यांदा उपवासाची भाकरी कशी बनवायची हे पाहूया. तर उपवासाची भाकरी बनवण्यासाठी मी इथे एक किलो भगर आणि त्यामध्ये पावशेर साबुदाणा टाकला होता. तर भगर आपल्याला पहिल्यांदा स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे. भगर आपल्याला भाजण्याची गरज पडत नाही, पण साबुदाणा आपल्याला थोडासा आंबळ वंबळ भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून तो दळताना गिरणीला चिटकणार नाही. तर एक किलो भगरीसाठी मी इथे पावशेर साबुदाणा गिरणीमधून दळून आणलेला आहे दोन्ही मिक्स करून. त्यानंतर आता आपण भाकरी बनवून घेऊया. तर पीठ चाळून घ्यायचं आहे. चाळण्याला त्याच्यामध्ये काही निघत नाही तरी देखील चाळून घ्यायचं आहे आपल्याला. जरी साबुदाण्याचा एखादा खडा वगैरे राहिला असेल साबुदाणा अख्खा, तर तो भाकरीमध्ये वरती दिसणार नाही. तर छान आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना गरम पाणी वगैरे करण्याची अजिबात गरज नाही आहे. थंड पाण्यामध्ये छान हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी इथे एक वाटी पीठ घेतलेलं आहे. एक वाटीमध्ये आपल्या दोन भाकरी होणार आहेत छानपैकी. ह्या भाकरी एकदम छान मऊ लुसलुशीत आणि ज्वारीच्या भाकरीसारख्या एकदम पांढऱ्या शुभ्र दिसतात, खायला पण तशी टेस्ट लागते. तर मी यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि पीठ छान मळून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता आपण भाकरी थापून घेऊया. भाकरी थापताना एकदम हलक्या हाताने थापायची आहे. साबुदाण्याचं प्रमाण तेवढंच ठेवायचं आहे. जास्त साबुदाणा जर टाकला तर भाकरी खूप जास्त चिकट होईल आणि ती थापली जाणार नाही व्यवस्थित, आणि जर कमी झाला तर भाकरी आपली वळणी येणार नाही, म्हणजे मध्ये तुटेल ती. त्यामुळे एक किलोसाठी पावशेर साबुदाणा हे परफेक्ट प्रमाण आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला छान भाकरी थापून घ्यायची आहे. आणि तुम्ही या भाकरीसोबत कुठलीही भाजी बनवू शकता, बटाट्याची भाजी, भेंडी किंवा राजगिऱ्याची भाजी. तर मी आज कढी बनवणार आहे आणि एकदम झणझणीत अशी शेंगदाण्याची चटणी बनवून घेणार आहे. शेंगदाण्याची चटणी एकदा बनवून ठेवली की आपण नऊ दिवस ती खाऊ शकतो, ती काही खराब होत नाही. त्यामुळे मी शेंगदाण्याची चटणी बनवून ठेवलेली आहे. आणि उपवासासाठी कसं असं तिखट खाल्लं की जरा पोट भरल्यासारखं वाटतं आणि म्हणूनच तर मी भाकरी बनवते, कारण खिचडी आपण रोज रोज खाऊ शकत नाही. खिचडी जास्त खाल्ली तर पोट दुखतं.
तर मी ते भाकरी घेतलेली आहे थापून आणि तवा आपला छान गरम झालेला आहे. भाकरी तव्यावरती टाकल्यानंतर आपण जशा बाकीच्या भाकरी बनवतो आपल्या नेहमीसारखी ज्वारी आणि बाजरीची, तसं ह्या भाकरीला देखील पाणी फिरवून घ्यायचं आहे वरतून आणि छान भाकरी आपल्याला दोन्ही साईडने भाजून घ्यायची आहे. पलटी करून घेतली की त्याच्या आपल्याला कडा दाबून घ्यायच्यात, म्हणजे भाकरी छान फुगली जाते आणि ही भाकरी अजिबात कडक होत नाही. तरी देखील तुम्ही जेव्हा खायची आहे तेव्हा जरी बनवली ना तर एकदम ज्वारीची भाकरी खाल्ल्यासारखीच लागते, खायला एकदम टेस्टी लागते. तर हे बघा, इथे भाकरी आपली छान फुगलेली आहे, अशी टम्म फुगलेली आहे आणि पाहिल्यानंतर असं वाटणार नाही की ही उपवासाची भाकरी आहे, असं वाटेल की ही ज्वारीचीच भाकरी आहे. ते म्हणतात ना, फराळाचं कितीही खाल्लं तरी भाकरी आणि भाजी खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही, तसं आहे. तर उपवासाची भाकरी नक्की एकदा ट्राय करून पहा. ते आपली भाकरी रेडी झालेली आहे. आता आपण कढी बनवून घेऊया उपवासासाठी. तर मी कढी बनवण्यासाठी इथे काय घेतले आहे, दोन ते तीन चमचे मी दही घेतलेले आहे. दही जास्त आंबट नव्हतं म्हणून तीन चार चमचे घेतले. यामध्ये दोन तीन वाट्या बेसन आपले कढी छान होते. त्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि आपण जे भाकरीसाठी जे पीठ वापरलेलं आहे ते टाकायचं आहे एक दीड चमचा. तर तुम्हाला पीठ नसेल टाकायचं तर नुसतं शेंगदाण्याचं कूट जरी टाकला किंवा भाजलेले शेंगदाणे जरी टाकले तरी देखील खूप छान टेस्ट येते. तर मी मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि मी जेव्हा आपण मिक्सरमधून शेंगदाण्याचं कूट आणि दही बारीक करून घेतो त्यामध्ये पण मी एक मिरची घालते, कारण थोडंसं तिखट बनवायचं होतं मला. त्यानंतर दोन मिरच्या इथे मी बारीक कट करून तेलामध्ये छान तळून घेतलेल्या आहेत, पूर्ण तडतडू दिलेल्या आहेत, म्हणजे त्याचा पूर्ण जो काही तिखटपणा आहे तो तेलामध्ये उतरतो. त्यानंतर मी यामध्ये थोडेसे आपले पांढरे तीळ टाकलेले आहेत तेलामध्ये. तुमच्याकडे जर जिरे चालत असतील उपवासाला तर तुम्ही जिरे पण टाकू शकता. आमच्याकडे जिरे खात नाही उपवासासाठी म्हणून मी जिरे टाकलेले नाही आहे, फक्त पांढरे तीळ टाकते थोडीशी. आणि आपण जे मिक्सरमधून जे बॅटर मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे त्याच्यामध्ये पाणी टाकून ते छान मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. तीळ टाकल्यानंतर थोडेसे तडतडू दिले की लगेच आपल्याला हे मिक्सरमधलं बॅटर यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार. मीठ मी मिक्सरमध्ये बारीक केलं तेव्हाच टाकलेलं आहे. हे बघा किती छान आपली इथे कढी रेडी झालेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे आता किती तुम्हाला घट्ट किती पातळ हवे त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आमच्याकडे जिरे खात नाहीत त्यामुळे आम्ही टाकत नाही. काही भागामध्ये जिरे चालतात उपवासाला तर तुम्ही जिरे टाकू शकता फोडणीमध्ये. तर पांढरे तीळ नाही टाकले तरी देखील चालेल, जिऱ्याने पण टेस्ट छान येईल याची.
तर ही कढी छान उकळून घ्यायची आहे आपल्याला. इथे आपली उपवासाची कढी रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. अतिशय छान लागते ही कढी, आपल्या कढीसारखीच लागते. आणि बघू शकता भाकरी अशी वाटते की ज्वारीचीच भाकरी आहे, एकदम छान लुसलुशीत भाकरी इथे रेडी आहे. त्यानंतर शेंगदाण्याची चटणी आहे उपवासाची, त्यामध्ये लसूण घालायचं नाही, फक्त बाकी मीठ आणि हिरवी मिरची शेंगदाणे एवढंच घालायचं आहे. आणि हे आहे कढी आपली. तर मंडळी, तुम्हाला देखील हा उपवासाचा बेत आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा आणि अशा छान छान रेसिपी पाहत राहा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.